आजपासून मंगळवारपर्यंत राज्यातील अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि या कालावधीत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल अशी माहिती देखील हवामान विभागानं दिली आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजपासून कोकणासह मुंबईतही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. पाहूयात कोणत्या जिल्ह्यांना कोणत्या दिवशी ऑरेंज अलर्ट देण्यात आला. 9 जूनला कोल्हापूर, सिंधुदुर्गाला ऑरेंज अलर्ट आहे. 10 जूनला कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट आहे. 11 जूनला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडला ऑरेंज अलर्ट आहे. परत 11 जूनला कोल्हापूर, साताराला ऑरेंज अलर्ट आहे.
मागचे काही दिवस उन्हाने अंगाची लाही लाही होत होती, घामाच्या धारा वाहत होत्या. मात्र सकाळपासूनच पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. हलका हलका पाऊस जो आहे तो पडायला लागलेला आहे. त्याचबरोबर वातावरण जे आहे ते संपूर्णपणे ढगाळ झाल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. अशीच परिस्थिती पालघर असेल, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. हवामान खात्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जो आहे तो रेड अलर्ट जारी केलेला आहे. मात्र पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागासाठी येलो अलर्ट जारी केला आहे, तर रत्नागिरीसाठी ऑरेंज अलर्ट जो आहे तो जारी केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हवामान खात्यानं जो इशारा दिलेला आहे मुंबईसाठी, जो अंदाज वर्तवलेला आहे तो पुढच्या 24 तासामध्ये शहर आणि उपनगरात वातावरण जे आहे ढगाळ, अंशतः ढगाळ राहील आकाश आणि संध्याकाळी आणि रात्रीच्या सुमारास मध्यम ते मुसळधार पाऊस आणि त्याचबरोबर मेघगर्जनेसह हा पाऊस जो आहे तो कोसळणार असल्याचा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. कॅमेरा पर्सन धीरज सह विशाल सोने, zee 24 taas, Mumbai.